तुम्हाला पाचशे वर्षाची आपली तपश्चर्या होती. हे काम कोणी केलं? मोदी साहेबांनी. तीनशे सत्तर कलम हटाचं काम कोणी केलं? मोदी साहेबांनी केलं. मला सांगा, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, असा कोणता मुख्यमंत्री पाहिला तुम्ही तीन दिवस आधी येऊन प-, भ-, भाविकांची काय सोय आहे पैठण आपलं पंढरपूरला? अहो स्वतः टॉयलेट पाहिले, फराळाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, हॉस्पिटलची व्यवस्था केली, डोळे तपासण्याचे मोफत शिबिर तिथे ठेवले, लाखो लोकांनी फायदा त्याचा घेतला. कधी आंधळे महाराज कोणी आलतं का आतापर्यंत? एकनाथ शिंदे साहेबाकडे जितके भाविक जातील तितका वेळ देण्याचं काम करतात. कोणी महाराज जाऊन द्या आणि नुसतं भेटत नाही तर ते काम करण्याचं. अहो आपल्या Maharashtra त जितके देवस्थान आहे, मग ते कोणत्या असो, जेजुरीचा असो, साताऱ्याचा असो, वेरूळ असो, संत एकनाथ म्हणजे कुठलं असून द्या, परळी असू, मला सांगायचे सगळ्या देवस्थानांना निधी दिला. काय आता पण काय नाही दिला? सगळ्या गडाला निधी दिला. मी सांगितलं ना, आपण नुसतं भाषणातच बोलत होतो पण कृतीत आपण उतरीत नव्हतो. पण आता देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, यांनी हे काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटतं ह्या शहरात माझा शब्द आहे, तुमच्या आशीर्वादानं, बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं, नरेंद्र मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेबांच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, संतांच्या आशीर्वादानं मला वाटतं मी निश्चित खासदार होईल. आणि पहिलं काम जर मी कोणतं करणार आहे, पहिलं पाणी, मी पहिलं काम या शहराला मुबलक पाणी द्यायचं काम करणार. माझा पहिला अजेंडा तो आहे. एक सात आठ महिन्यात मी पाणी देण्याचं काम करणार आहे. आणि पाणी सुद्धा पैठणचंच आहे. आपण सगळे म्हणून मला सांगायचं की कुठेतरी एकनाथ महाराजांच्या आशीर्वादानं ही आपल्याला कुठेतरी पैठणचं पाणी संभाजीनगरला द्यायचं असेल, त्याच्यामुळं मला इथं उमेदवारी मिळाली असेल. ते म्हणायला हरकत नाही, संतांच्या आशीर्वादानं हे काम निश्चित मार्गी लागेल. आणि संतांसाठी तुमच्यासाठी ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस मी हजर राहील, अशी मी आपल्याला देतो. मी काही जास्त भाषण करीत नाही, आचारसंहिता आहे. आणि महाराज अनुभव आहे, आम्हाला सुद्धा अनुभव आहे. आम्ही संगच काम केलेले, तुम्ही आम्ही सगळ्यांनी. जिल्ह्याची कशी वाट लागली, काय लागली ही मी सांगण्याची गरज नाही. जिल्ह्याची लागली, शहराची नाही, जिल्ह्याची वाट लागली. अहो मला एक सांगा की जिल्ह्यात आज बाकीच्या आपल्या नंतर नागपूर पुढे गेलं,
सगळ्यात फास्ट आपण होतो.
सगळ्यात फास्ट आशिया खंडात SAMBHAJINGAR हे फास्ट होतं, पण आपल्याला नेतृत्व जसा पाहिजे तसं मिळालं नाही.
हा, सगळ्यात फास्ट.
ते चिल्लर गोष्टीत गुंतलं ते काय
लोकल गल्लीचं.
लोकल हे त्याला जसं ब्रॉड माइंड पाहिजे, माइंड पाहिजे तसं नाही. तुम्ही राहिलेले सोबत, तुम्हाला महानगरपालिकेचा चांगला अनुभव आहे. म्हणून मला सांगायचं की आपण सगळेजण मिळून या जिल्ह्याचा कसा कायापालट करता येईल. अहो आता तुम्ही ग्रामीण भागातून काही आलेले, मी रोजगार हमी आणि फलोत्पादनाचा मंत्री झालो. या साडेचार वर्षात शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम मी केलं.